नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी Video बनवतोय. मी फुल टाईम YouTuber नाही आहे, पार्ट टाईम YouTuber आहे. त्यामुळे अशा माझ्या Video येत असतात आणि मी माझा एक इन्फॉर्मेटिव्ह Video देण्याचा प्रयत्न करत असतो. तर माझी एक Video मागे व्हायरल गेली होती आणि बऱ्याच लोकांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला होता. ती होती, जर तुम्ही कोकणात घर बांधताय तर किती होईल खर्च. तर सेम Video मी तुमच्यासाठी घेऊन आलोय, कारण हे माझ्या मागे तुम्ही जे घर बघताय, आता तुम्ही माझे जर जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्ही माझ्या घराची जुनी घराची Video बघितली असेल, जे 100 वर्ष जुनं घर आहे. सो त्याच्यामध्ये बिराडं भरपूर आहेत. आता जी बिराडं मोठी होत चालली आहेत तर ते प्रत्येकजण आपलं एक वेगळं घर बांधतोय. तसंच हे माझ्या चुलत काकाने आता घर बांधलंय, तुम्ही माझ्या मागे बघू शकता. सो आज तुम्हाला मी या घराबद्दल पूर्ण माहिती देणार आहे, जे आता बनत आहे. या घराला साधारण किती खर्च झाला, याचे कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत आणि त्यांनी कशा पद्धतीने घर बांधलंय ना, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. सो Video खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर Video शेवटपर्यंत बघा. आणि मी अशाच इंटरेस्टिंग Video टाकत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील ना तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नमस्कार काका.
नमस्कार, माझं नाव समीर रघुवीर बावकर.
काका, आपलं नाव सांगा. अच्छा, बावकर सर जे आहेत, बावकर काका जे आहेत ना, ते आता या घराचं सगळं कन्स्ट्रक्शन करतात. आणि काका, तुम्ही किती वर्ष या फील्डमध्ये आहात?
मी जवळ आता एक 14 एक वर्ष आहे.
14 एक वर्षांनी आतापर्यंत बरीच घरं तुम्ही बांधली असतील.
बरोबर.
तर आता बघा, हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे हे काकांना दिलेलं आहे. काका, आज आम्हाला पूर्ण माहिती हवी आहे की या घराला टोटल किती खर्च झाला, किती स्क्वेअर फूटमध्ये आहे वगैरे, ही सगळी माहिती घ्यायची आहे. त्याप्रमाणे तुम्ही दिशा कशा ठेवल्यात, मग तुमचा त्याच्यामध्ये काय अभ्यास आहे, हे सगळं आम्हाला जाणून घ्यायचं. तर आपण सुरुवात करूया की पहिल्या दिशेपासून, की तुम्ही हे जे घर बांधताना दिशा कशा निवडल्या आहेत.
आम्ही शक्यतो पूर्व पश्चिम बांधतो. आता यांचा कसं उत्तरेच्या दिशेनं तोंड आहे, म्हणजे ती कुबेराची दिशा म्हणतात, आलं लक्षात. त्या दिशेने आम्ही यांच्याकडे तुमचा जो मेन रोड आहे तो उत्तर दिशेला आहे आणि त्याच्यामुळे यांनी एंट्रन्सला इथून गाड्या वगैरे यायला बरं पडतं, म्हणून आम्ही याच्या दिशा उत्तर दिशेला याचं तोंड ठेवलेलं आहे,
तर बघा, हा जो जर कोणालाही घर बघायचं असेल ना, तर तुम्ही इकडून हा जो रोड दिसतोय हा आचरा कणकवली आचरा रोड आहे. या साईडला आचरा जातो आणि इथे कणकवलीला जाणारा रोड आहे. पुढेच पळसम पण आहे. तर इकडे हे आमची एक पांदी आहे, तुम्ही बघितलं असेल जुन्या व्हिडिओमध्ये. तर ही जी आहे उत्तर दिशा आहे आणि उत्तर दिशेला यांनी तोंड ठेवलेलं आहे.
तोंड करून हे केलेलं आहे.
ठीक आहे, मग ते योग्य असतं वास्तुशास्त्राप्रमाणे.
योग्य असतं.
ठीक आहे, आता हे जे घर आहे हे किती स्क्वेअर फीटमध्ये बांधलेलं आहे?
हे पूर्ण 1200 स्क्वेअर फीटमध्ये घर.
1200 स्क्वेअर फीटमध्ये. ओके, तर आता आपण आतमध्ये जाऊया. पण आतमध्ये जाण्याच्या आधी सांगा काका, ह्याला जो ओव्हरऑल माल आहे, जो तुम्ही फर्स्ट टाइम किंवा नंतर जसं काय गेला, तर चिरे साधारण किती लागलेत आपल्याकडे?
हे 4000 चिरे लागतात, 4,000 ते 4500 चिरे लागतात. कारण जसं फाउंडेशन खोल असेल तेवढं चिऱ्याची क्वांटिटी जास्त लागते. आम्ही 4 फूट खोदतो.
क्वांटिटी जास्त आणि क्षेत्रफळाप्रमाणे पण जसं असेल तशी चिऱ्यांची.
हां, म्हणजे क्षेत्रफळ कसं होतं तुमचं, आत्ता ह्याला म्हणजे कमी असेल, 600 स्क्वेअर फीट असेल तर चिऱ्याची साईज त्याला मग चिरे कमी लागतात.
अच्छा
आणि जसं तुमचं लांबी रुंदी वाढते तसं तुमचं रूमच्या अम्युनिटीज आतमध्ये आहेत, त्याच्यानुसार तुमचं ते चिऱ्याची वाढते, क्वांटिटी वाढते.
अच्छा, चिऱ्याची वाढते. तर साधारण 4000 लागलेले.
आता ह्याला 4000 लागले, कारण जे फाउंडेशन थोडंसं खाली कसं आहे, मुरूम आहे, म्हणजे माती खालचा एक लबलबीत माती, म्हणजे याची माती असते ना तशी माती आहे इकडे, कुंभारी माती.
हां,
त्याच्यामुळे आम्ही याचं फाउंडेशन 4 फुटाला घेतलेलं आहे. 2 फुटाचा खाली सोलिंग PCC करून त्याच्यावरती 1.5 फुटाला केलं आहे आणि त्याच्यावरती मग पूर्ण बांधकाम केलेलं आहे.
ओके.
आणि जमिनीच्या वरती 3 फूट आहे ते.
तो साधारण हा खर्च कमी जास्त होऊ शकतो, डिपेंड जमिनीच्या प्रमाणे.
हा, कमी असं होतो. हां, जमिनीच्या ह्याच्यामध्ये जिथे हार्ड स्ट्राटा असेल तर तिथे काय जास्त फाउंडेशन खोदायची गरज पडत नाही.
ठीक.
तिथे मुरूम आहे किंवा ब्लॅक कॉटन सॉईल आहे, त्यानुसार मग तो बजेट वाढत जातो. ब्लॅक कॉटन सॉईल असेल तर मग काय होतं, तुम्हाला पायलिंग करावं लागतं, कारण ते जो पावा आहे किंवा घर आहे ते धसता नाही, म्हणजे खाली बसता नाही, म्हणून ते त्या हिशोबाने काम करावं लागतं.
ठीक आहे, चला तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि घराचं स्ट्रक्चर कसं बांधलं ते बघूया आपण. तर काका, साधारण आपल्याला इकडे सिमेंटचा खर्च किती आलेला आहे?
सिमेंट आतापर्यंत ह्याला जवळजवळ 300 बॅग संपले, 300 बॅगच्या वरती गेले आहेत पूर्ण सगळ्या ह्याच्यामध्ये.
ओके ओके
प्लास्टर आहे, स्लॅब आहे, परत फाउंडेशन आहे आणि बांधकाम आहे ह्याच्यासाठी पूर्ण. 350 बॅगेपर्यंत 350 बॅग संपल्या आता. आता अजूनही लादी आहे पूर्ण, बाकीचं किरकोळ आजूबाजूचं थोडंसं फाउंडेशनचं काम आहे. आम्ही साईडने पूर्ण स्टोन पिचिंग करतो बाहेर बाजूने, म्हणजे ते प्लेन प्रोटेक्शन म्हणतात, म्हणजे घुशी वगैरे जे असतात त्या येऊ नये किंवा आपल्या पाव्याकडे खोदू नये म्हणून त्याच्यासाठी आम्ही प्लेन प्रोटेक्शन करतो.
ओके, त्याच्यासाठी. ओके.
ते 2 फुटाचं असतं प्लेन प्रोटेक्शन, 4 इंच थिकनेसचं असतं त्याच्यामध्ये.
तर मित्रांनो, इकडे आवाज थोडासा इको होईल कारण रूम रिकामी आहे, त्यामुळे थोडं समजून घ्या. आम्ही माईक लावलेत परंतु थोडासा आवाज इको होण्याचा चान्सेस आहेत. तर आता आपण घराचं स्ट्रक्चर बघूया. आपण घरातनं एंटर झालो तर इकडे एक राईटला एक रूम आहे आणि इकडे लेफ्टला दोन रूम आहेत.
ह्या 2 बेडरूम आहेत.
इथे दोन बेडरूम आहेत.
इथे देवघर आणि सर छोटीशी रूम केलेली आहे. त्यांचं देवघर ऑलरेडी आहे, पण एक छोटी 8 बाय 10ची रूम केली आहे आणि त्याच्यात त्यांचा देवारा वगैरे असेल.
हां, अच्छा, ठीक आहे. म्हणजे बघा आता मित्रांनो कसं आहे की उत्तर बाजूलाच त्यांची ही जी खिडकी आहे इथे हे देवघर आहे आणि आपल्या जुन्या घरामध्ये तर देवघर आहे, त्यामुळे इकडे एक छोटंसं प्रत्येक घरामध्ये देवघर असं म्हणून हा एक छोटासा एक त्यांनी हे केलेलं आहे. इथे एक छोटासा घर रूम आहे.
छोटा
आता तुम्हाला हे दोन इथे बेडरूम आहेत. हा बघा, हा एक आहे. हा साधारण किती?
हा 12 बाय 11चा रूम आहे,
हा 12 बाय 11चा, तो लहान होता, तो 8 बाय 10चा,
तो 8 बाय 10चा आहे, हा 10 बाय 10चा आहे.
हा 10 बाय 10चा आहे.
हा मास्टर बेड आहे, याच्या आतमध्ये संडास बाथरूम आहेत,
ओके, हा बघा, हा मास्टर बेड आहे.
कमोड असणार आतमध्ये, वॉश बेसिन, गिझर, सगळी टोटल.
ओके, आणि वरती बघा टाकी माळा दिलेला आहे, टाकी किंवा इतर सामान ठेवायला.
हे माळा दिलेला आहे लॉ.
ते बंद कर
त्यानंतर आता इथे एक आहे,
किचनचं आहे म्हणजे.
बघा इकडे किचन असणार आहे. बरोबर पूर्व दिशेने त्याचं फेसिंग आहे, त्यामुळे तुम्हाला इथे किचनमध्ये चांगला असा प्रकाश असणार आहे.
इथे हा आग्नेय कोपऱ्याच्या बाजूला शेगडी असेल.
इकडे शेगडी येणार आग्नेय दिशेने, इकडे वॉश बेसिन सिंकसाठी
इथे या बाजूला वॉश बेसिन आहे, सिंक आहे सगळं त्याच्यामध्ये. याच्यामध्येच आम्ही कपाट केलेलं आहे सामान ठेवायसाठी याच्यामध्ये.
सामनाच्या.
आणि ही बाजूची पडवी आहे,
हे बघा ही पडवी आहे पूर्ण.
ते चूल असणार, त्याच्यामुळे इथे कौलं घालणार आहोत.
अच्छा, इकडे या बाजूला कौलं असणार आहेत, बाकीचं स्लॅब आहे पूर्ण, वरती स्लॅब आहे.
हा वरती या बाजूला पूर्ण स्लॅब आहे.
इकडे कौलं असणार एवढाच पोर्शन, कारण इथे हे चूल ठेवणार आहे, पाटलादार आहे म्हणून. त्याच्यानंतर हे
हा इथे WC bath आहे.
अच्छा
हा इंडियन संडास आहे, इंडियन आहे इथे. आणि इथे बाथरूम आहे.
अच्छा,
आणि आपली ही एक छोटीशी खोली आहे, म्हणजे अगदीच लेडीजसाठी वगैरे आपण अडचण वगैरे असते ना, तर ते घरात डिस्टर्ब होत नाही म्हणून मग आपलं
हां, अडचण वगैरे असेल तर हां. बरं, आपल्याकडे कोकणात तुम्हाला माहितीच आहे, जर अडचण असेल, जर लेडीजला प्रॉब्लेम असेल ना, तर एक घराच्या बाहेर एक छोट्याशा पडवीमध्ये त्यांना राहण्यासाठी, तर ही छोटी रूम त्यांना केलेली आहे. सगळ्यात बेस्ट आहे हे म्हणजे इथलं.
त्याच्यामुळे कसं झालं, संडास बाथरूम हे सगळं कनेक्ट केलेलं आहे.
ओके, आणि त्यांना संडास बाथरूम देखील कनेक्ट केलेलं आहे वेगळं. आता आपण जाऊया वरती.
हा भाग पण आम्ही आता बंद करणार आहोत ह्याने लाकडी हे लावून
अच्छा, आणि इथे काहीतरी स्टोरेज ठेवू शकतो डोअर लावलं तर.
स्टोरेज ठेवू शकतो याच्यामध्ये.
हा बघा, इथे पण मोठा बऱ्यापैकी स्पेस मिळालेला आहे.
मोठी स्पेस दिलेली आहे, दोन्ही बाजूला कपाट करू शकता. आणि ह्या तुम्हाला व्हेंटिलेशनसाठी मोठी विंडो दिलेली आहे. ह्याच्यामध्ये वरती अर्धी विंडो फिक्स येणार आणि अर्धी विंडो स्लायडिंगची येणार. म्हणजे कशी स्लायडिंग विंडो जर स्लायडिंग विंडो ओपन केली ना की मग व्हेंटिलेशन राहतं आणि अगदीच नको असेल तर वरून बंद आहे त्याच्यामध्ये फिक्स.
हां, ती अशी ओपन करायला व्हेंटिलेशन चांगलं. सो बघा, एवढा मोठा स्पेस मिळालेला आहे इथे. साधारण आता हे घराचं जेवढं क्षेत्रफळ आहे तेवढं असेल, किती साधारण 1100 स्क्वेअर फीट आहे.
हे 1100 स्क्वेअर फीट आहे.
तर तुम्ही बघू शकता हे घराच्या अशा पद्धतीने सगळं बांधकाम आहे ओव्हरऑल. अजून ह्याच्यावरती काही येणार आहे की?
वरती स्ट्रक्चर आहे पण ते आपलं ह्याच्या पत्र्याचं येणार.
हां हां, अच्छा, पत्र्याचं स्ट्रक्चर आहे.
मी कसं स्लॅब पण तापत नाही, आम्ही याला पूर्ण वॉटरप्रूफिंग करतो. त्यावरती जवळजवळ 8 ते 10 दिवस पाणी थांबवून दाखवतो आणि त्याच्या म्हणजे लिकेजचा प्रॉब्लेम पण ते कसं होतं नंतर मग गरमी होते म्हणून मग वरती ते मला स्ट्रक्चर घालणार आहेत वरती, एक स्लॅब तापू नये म्हणून.
अच्छा,
कसं तर आपल्याकडे उन्हाळा पण भरपूर आणि पावसाळा पण भरपूर. उन्हाळ्यात हीट बसते ना, मग ती खाली हीट मारते. तरी पण आमची स्लॅबची उंची 10 फूट असते परफेक्ट, त्यापेक्षा आम्ही कमी ठेवत नाही.
मस्त.
ज्याने काय होतं, गरमी कमी होते ना.
तर बावकर काकांनी आपल्याला एकदम बेस्ट माहिती दिली आणि इकडचं त्यांनी स्ट्रक्चर पण आपल्याला सांगितलं कशा पद्धतीने काय. तर आता तुम्ही घराचं स्ट्रक्चर तुम्हाला आवडलं असेल तर मित्रांनो नक्की कमेंट करा, तुम्हाला ह्या घराचं स्ट्रक्चर कसं वाटलं हे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुमचेही जर काही सजेशन्स असतील तर किंवा कोणी याच्या सेम स्ट्रक्चरमध्ये किंवा अजून तुम्हाला ह्याच्यामध्ये काय एक्स्ट्रा हवं असं वाटतं किंवा कोणाच्या कोणाच्या इच्छा असतात तर काय असू शकतं अजून ह्याच्यामध्ये, हेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. कारण आपल्या कसं कमेंट बॉक्स बरेच जण बघतात, तर तुम्ही जर ह्याच्यामध्ये काही सजेशन दिले ना तर त्या सजेशन इतरांना आवडतील आणि इतर तसे त्या गोष्टी युटिलाइज करतील आणि करून घेतील. तर thank you, तुम्ही सगळे माहिती दिली. आता सगळ्यात महत्त्वाचं असतं की ओव्हरऑल खर्च लोकांना जाणून घ्यायचा असतो, तर ओव्हरऑल समजा एवढा क्षेत्रफळाचं घर बांधायचं असेल तर साधारण किती खर्च येतो?
साधारण एक 17 लाख रुपये खर्च येतो त्याच्यावर. आम्ही यांना बजेट कमी दिलं आहे थोडंसं, कारण आपल्या साटम सरांच्या ओळखी आहेत ना, साटम काका आहेत, त्यांच्या ओळखीने आपण हे यांनी काम आहे, त्यामुळे आम्ही खूप कमी बजेट केलं आहे.
अच्छा अच्छा.
पण आम्ही ज्या मॅक्झिमम काय करतो, अम्युनिटीजनुसार हे देतो. कारण कसं असतं, तुम्हाला जो ग्रॅनाईट वापरणार आहात त्याच्यावरती तुमचे पैसे वाढतात. फ्लोरिंग असते 4x2 आहे, 2x2 आहे, त्याच्यानुसार तुमचं एवढं. पण बाकी ज्या अम्युनिटीज असतात त्याच्यानुसार थोडंसं रेट कमी जास्त होतो याच्यामध्ये तुमचा.
तर बावकरांना आता साटमांनीच Video काढलेला आहे, त्यामुळे तुम्हाला कॉल तर भरभरून येतील, त्यामुळे त्यांनाही थोडं प्रसिद्ध प्रतिसाद करा अशी इच्छा आहे.
हो हो, धन्यवाद. हो हो.
तर काका तुमचा आधी मला नंबर सांगा.
माझा नंबर आहे 9403651916, हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
मग तुम्ही ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता आणि काकांशी बोलून ना तुम्ही पूर्ण तुमच्या घर कुठे आहे काय आहे याच्याबद्दल तुम्ही सांगू शकता. पण तुमचं महत्त्वाचं मर्यादा असतात, तुम्ही कुठे म्हणजे सिंधुदुर्गात जर बांधायचं झालं किंवा मालवणमध्येच कुठे तर ते नक्की सांगा, नाही तर तुम्हाला बाहेरून, कारण अशा वेळेला काही मागच्या व्हिडिओवरती रत्नागिरीवरनं पण कॉल आले होते, पण त्यांना जाणं ते पॉसिबल नसतं.
नाही, आमचं कसं होतं, आम्ही कुडाळ, मालवण आणि कणकवली ह्या इथपर्यंत बांधकाम करतो. कारण कसं होतं, थोडंसं लांबीचा प्रवासाचा पण प्रश्न असतो.
हां,
आणि आमची कसं असतं, आम्ही मॅक्झिमम साईटवरती दोनदा येतो, म्हणजे 100% अटेंडन्स आमचा असतो. त्याच्यामुळे कसं होतं, खूप लांबच्या याला जायचं, काम करून घ्यायचं आणि नुसतं मग आपण ते फिरकायचं नाही, असं ते होत नाही. आता पण आमची कणकवलीला चालू आहे साईट, पण ते आम्ही दिवसातून एक तिकडे एकदा जातो, इथे जवळजवळ दोनदा येतो कंटिन्यू असं होतं.
बट हा झाला पैशाचा विषय आणि अटेंडन्सचा विषय. महत्त्वाचं म्हणजे लोकांना हेही विचार असतात, कारण कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर घर साधारण समजा एवढं जर घर बांधायचं असेल तर साधारण किती कालावधी लागतो?
6 महिने
6 महिन्यामध्ये तुम्ही पूर्ण कंप्लीट करून देता
पूर्ण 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 अगदी लॉक अँड की देतो आम्ही.
लोकांना. ग्रेट. तर खूप खूप आभारी आहे.
तर मित्रांनो, आता पाहिला हा संपूर्ण घराचा तुम्ही Video. या घराचं क्षेत्रफळ किती आहे, या क्षेत्रफळासाठी लागणारे चिरे आणि साधारण किती खर्च झाला याची सर्व माहिती आपल्याला काकांनी दिली. तर तुम्ही देखील कुडाळ, मालवण किंवा कणकवली या परिसरात राहत असाल आणि तुमचं देखील स्वप्न एक छोटंसं स्वतःचं घर असावं, तर तुम्ही नक्की बावकर काकांना कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून ते तुम्हाला माहिती देतील की तुम्हाला साधारण किती खर्च येईल आणि त्याप्रमाणे तुम्ही तसा प्लॅन करू शकाल. तर मित्रांनो, हा Video तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमचे काही सजेशन्स असतील तेही कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.